operation sindoor नंतर पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. सोबतच दहशतवादाविरुद्धच्या या लढाईत आपण देश म्हणून एक आहोत ही छबी जागतिक नकाशांवर प्रखरतेनं उमटली. एवढंच नाही तर भारताच्या कूटनीतीची पुढची खेळी त्याहूनही अधिक दमदार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भारतानं थेट 70 देशांचा दौरा आखलाय. operation sindoor का केलं, कशासाठी केलं आणि पाकड्यांचा खोटा बुरखा टराटरा फाडण्यासाठी मोदी सरकारनं एक खास रणनीती आखली आहे. मोदी सरकार येत्या काही दिवसात अनेक देशांमध्ये सर्वपक्षीय संसदीय शिष्टमंडळ पाठवणार आहे. यासाठी विरोधी खासदारांशीही संपर्क साधला गेलाय. तेही राष्ट्रहितासाठी शिष्टमंडळाचा भाग होण्यास तयार झालेत. हो, विरोधक मोदींच्या एका हाकेवर तयार झालेत. आता याला राजकारण म्हणायचं की देशभक्ती यावर बराच गाजावाजा सुरू आहे. तुम्हालाही प्रश्न पडलेत ना की नेमकं काय घडतंय आणि हो, विरोधी पक्ष काँग्रेसची पंचायत का झाली आहे? सगळ्या प्रश्नांची आपण उत्तरं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. देशाच्या अस्मितेवर हल्ला झाला आणि सैन्यानं त्याचं प्रत्युत्तरही दिलं. किंबहुना तो सुरूच राहणार असल्याच्या बातम्याही येत. लेकिन पिक्चर अभी बाकी है. टीम नरेंद्र मोदींनी सर्वपक्षीय खासदारांचं एक शिष्टमंडळ तयार केलं. पंतप्रधानांचे निर्देश हे देशाच्या सार्वभौमत्वासाठी महत्त्वाचे असतात हे लक्षात घेऊन सर्वपक्षीय खासदारांनी आपापल्या खासदारांची लिस्ट दिली. त्यात चक्क मोदींविरोधी खासदारांची नावं दिसली, जसं की राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, MIMचे ओवेसी, तृणमूलचे सुदीप बंडोपाध्याय, द्रमुकचे कनिमोझी. अर्थात काँग्रेसनेही 4 नावं दिली आणि इथेच तर खरा डाव सुरू झाला. काँग्रेसनं दिलेल्या 4 नावांना केराची टोपली मिळाली आणि काँग्रेसच्याही ध्यानीमनी नसलेलं shashi tharur यांचं नाव भाजपानं फायनल करून लिस्टही बनवली. तसंही काँग्रेसच्या हायकमांडच्या ध्यानीमनी काही नसतंच, मनी म्हणाल तर असो. मोदींनी काँग्रेसवर केलेल्या या पॉलिटिकल स्ट्राईकची चर्चा खरपूस रंगली. तर दुसरीकडे हाडवैरी असलेले ओवेसी आणि निशिकांत दुबे चक्क एकाच टीममध्ये पाहायला मिळाले. दुबेंनी सर्वोच्च न्यायालयावर धार्मिक तेढ पसरवत असल्याचं म्हटलं होतं आणि त्यावरूनच ओवेसी विरुद्ध दुबे या प्रकरणाचा गाजावाजा सुरू होता. आता मात्र दोघांचं मनोमिलन झालंय. बरं, आपण पुन्हा येऊया थरूर यांच्या प्रकरणावर. गेले काही दिवस थरूर हे मोदींचे खूप गोडवे गात आहेत, एकाच मंचावरही दिसत आहेत. मात्र थरूर हे जागतिक कीर्तीचे उत्तम वक्ते आहेत. त्यांना परराष्ट्र खात्यातील कामांची जाण आहे हे विसरून चालणार नाही. तरी संशयाला नक्कीच वाव आहे. त्यात लिस्टमध्ये नाव नसताना काँग्रेसचे थरूर भाजपाला कसे प्रिय झाले की ऑपरेशन लोटस म्हणजे अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. पण असो, ओवेसींचाही सूर अचानक बदललाय. तोही कदाचित बिहारच्या निवडणुकांसाठी असू शकतो. सुप्रिया सुळे याही उत्तम वक्त्या असल्याने त्यांना या यादीत स्थान मिळालं असावं असं जाणकार सांगतात. पण या सगळ्या खेळात मात्र congress एकटी पडली हेच खरं, कारण बाकी इंडिया आघाडी मोदींच्याच नेतृत्वात हे काम करणार आहे. या झाला राजकीय गप्पा.
जगाला पाकिस्तान हे अजूनही टेरर स्पॉन्सर स्टेट आहे हे यातून दाखवायचं आहे. पण हे विसरून चालणार नाही की दुसरीकडे या सर्वपक्षीय शिष्टमंडळाचा एकत्रित फायदा आगामी निवडणुकीत भाजपानं करून घेतला तर आश्चर्य वाटायला नको. दुसरीकडे congress हायकमांड अजूनही पक्षातील सच्चा कार्यकर्त्यांची घुसमट समजू शकत नाही हे थरूर प्रकरणानं पुन्हा एकदा अधोरेखित झालं. बाकी राजकीय पटलावर पडद्याआडून काय घडतंय यासाठी वेगळं ऑपरेशन करावं लागेल तर नक्कीच विरोधकांची ही देशभक्ती खरंच देशासाठी की आगामी निवडणुकांसाठी हे पाहण्यासाठी थोडी वाट पाहावी लागेल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.